उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार एकादशी आहे, तर उद्यापन करावे का आणि उद्यापन कसे करावे? उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे, तेव्हा शेवटच्या गुरुवारचे उद्यापन कसे करावे, कधी करावे आणि यावेळेस एकादशी आलेली आहे, त्यामुळे उद्यापन करावे की करू नये? एकादशी असल्यामुळे एकादशी आणि गुरुवार असे दोन्ही उपवास एकाच दिवशी येत आहेत, तर नेमके काय करावे? बघता बघता मार्गशीर्ष महिना आता संपत आला आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा चौथा गुरुवार आहे. चौथ्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातील उपवासाचे उद्यापन केले जाते, पण यावर्षी चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे, त्यामुळे एकादशीच्या दिवशी नेमके काय करावे हा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे देवीला नेमका नैवेद्य कोणता दाखवावा आणि उद्यापन करावे की करू नये, असे देखील बरेच असे प्रश्न पडलेले आहेत. या सगळ्यांचं मागील कारण म्हणजे एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते, म्हणून एकादशीच्या दिवशी उद्यापन केले तर चालेल का, असे बरेचसे प्रश्न प्रत्येक गृहिणीच्या मनामध्ये आहेत. तर त्यावरती नेमके काय करावे याविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आता आपण दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास करतो, म्हणजे आपल्याला हे देखील माहिती आहे की मागच्या वर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी अमावस्या आली होती, तरी देखील त्या दिवशी गुरुवारचे उद्यापन केले गेले होते. त्यामुळे यावर्षी एकादशी आली म्हणून देखील उद्यापन हे केले जाणार आहे, कारण उद्यापन केले जाऊ नये असे कुठेही सांगितलेले नाही.
कारण एकादशीच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंची सेवा करतो, त्यामुळे गुरुवारी देवी लक्ष्मीचे उद्यापन देखील आपण करू शकतो. जर एखादी स्त्री एकादशीचे उपवास करत असेल आणि यावर्षी त्याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारचे व्रत देखील आलेले आहे, त्यामुळे पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी देखील उद्यापन केले जाऊ शकते. शेवटच्या चौथ्या गुरुवारी एकादशी येत असल्यामुळे जर एकादशीचे व्रत तुम्ही करत असाल तर तो उपवास एकादशीच्या नियमाप्रमाणे शुक्रवारी सोडावा. गुरुवारी रात्री फलाहार करावा, तसेच दूध प्यावे आणि शुक्रवारी एकादशीचे व्रत सोडावे. कारण भगवान श्रीहरी विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे व्रत करत नाहीत. म्हणजेच आपल्याकडे म्हणतात की एकादशी लंगडी करत नाहीत, त्यामुळे एकादशीच्या व्रत लागू होत नाही. म्हणूनच एकादशीच्या दिवशी सायंकाळी म्हणजे चौथ्या गुरुवारी काहीतरी फलाहार करून शुक्रवारी तो उपवास सोडावा. आता ज्या महिलांना मुलींना एखाद्या गुरुवारी मासिक पाळीच्या अडचणीमुळे एका गुरुवारचे व्रत चुकले आहे, त्यांनी देखील ते एक गुरुवार पुढे करून म्हणजेच पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी त्याचे उद्यापन करायचे आहे. कारण पौष महिना हा सूर्य नारायणाला समर्पित असतो. भगवान सूर्य नारायणाची या महिन्यामध्ये मनोभावे पूजा केली जाते. सर्व महिला सूर्य नारायणाची पूजा करतात. मनोभावे रविवारचे सूर्य नारायणाचे व्रत करतात. त्यामुळे पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी राहिलेल्या मागील गुरुवारचे एक गुरुवार व्रत पूर्ण करून तुम्ही त्याचे उद्यापन करू शकता.
फक्त ज्या गुरुवारी पूजा करायला जमली नाही त्या गुरुवारी निदान उपवास तरी धरावा. उद्यापन करायच्या दिवशी ज्या पद्धतीने आपण प्रत्येक गुरुवारी पूजा करतो त्या पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी सात कुमारिकांना अथवा सात सुवासिनींना आपल्या घरी बोलवायचे आहे. त्यांची ओटी भरायची आहे. त्यांना प्रत्येकाला एक एक महालक्ष्मी व्रताची पोथी आणि फळ द्यायचे आहे. ती जी आलेली स्त्री किंवा कुमारिका आहे तिला महालक्ष्मीचे रूप मानून तिला नमस्कार करायचा आहे. तुमच्या समोर अगदी लहान मुलगी किंवा वयाने लहान स्त्री जरी असेल तरी ती त्या दिवशी तुमच्यासाठी महालक्ष्मीचे रूप आहे. त्यामुळे तिचा व्यवस्थितपणे मान सन्मान करावा. उद्यापन करताना देवीला मनोमन प्रार्थना करावी. माझ्याकडून काही चुकलं माकलं असेल तर त्याबद्दल क्षमा असावी. जेव्हा तुम्ही पोथी एखाद्याला अर्पण करता तेव्हा ती पोथी अशाच व्यक्तीला द्या जी दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रत करते, कारण ती पोथी इकडे तिकडे ठेवली जाता कामा नये. उद्यापनाच्या दिवशी जर का कुणी तुम्हाला भोजनासाठी बोलावत असेल तर तिथे नक्कीच जा, कारण आज ते तुम्हाला लक्ष्मी रूपामध्ये तेथे बोलावत आहेत. कारण हा मान मिळवण्यासाठी देखील भाग्य लागतं. तुमचा असलेला उपवास तुम्ही तिथे सोडू शकता. जर गुरुवारी तुमच्या दारी एखादी स्त्री आली तर तिचा मानसन्मान करा, तिला भोजनदान करा, कारण आपण ज्या महालक्ष्मी मातेची पूजा करत आहोत ती महालक्ष्मी माता कोणत्या रूपात आपल्याला आशीर्वाद देईल ते सांगता येत नाही.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी देवीची कृपा आपल्यावरती असते, म्हणून आपण मार्गशीर्ष महिन्यातील उपवास करतो. पण जर काही कारणास्तव ते चार उपवास त्या महिन्यामध्ये पूर्ण झाले नाहीत तर ते पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी पूर्ण करता येतात. काही वेळेला उद्यापनाच्या वेळी सात महिला अथवा सात कुमारिका उपलब्ध होऊ शकत नाहीत. त्यावेळी एक जरी महिला अथवा कुमारिका तुम्हाला मिळाली तर तिचा मानसन्मान करून तिला भोजनदान करावे. कारण जेव्हा भोजनदान केले जाते तेव्हा माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि त्याच्यामुळे कशाचीही कमतरता भासत नाही. आपले घर धन धान्याने भरून जाते. जेव्हा आपण उद्यापन करतो तेव्हा आपल्या दारी भोजन करणाऱ्यांचे हात धुतले गेले पाहिजे अशी पूर्वीपासूनची परंपरा आहे. त्यामुळे आपण आपल्या कुवतीप्रमाणे जितक्या जणांना जमेल तितक्या जणांना भोजनदान हे नक्की करावे. आता आपण पुढे पाहणार आहोत की आपण जे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करणार आहोत तर ते उद्यापन कशा प्रकारे करावे. थोडीफार माहिती मी वर सांगितलेली आहे, पण पूर्ण विधी आता सांगत आहे. इतर गुरुवारप्रमाणे पूजेची व्यवस्थित मांडणी करून घ्यावी आणि पूजा करावी. महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करावे. त्यांना देवी स्वरूप मानून स्वागत व आदर करावा. त्यांची देवी स्वरूप समजून पूजा करावी. त्यांना फूल, गजरा, महालक्ष्मी व्रताची पोथी, फळ आणि एखादी भेटवस्तू देऊन त्यांची ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा भोजन द्यावे. कन्या पूजन देखील करू शकता.
शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिभूत होऊन लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करावी. लक्ष्मी व्रताची कथा वाचावी. देवीची आरती करावी. कळत न कळत जर माझ्याकडून एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा करावी असे म्हणत क्षमा याचना करावी. तुझे वास्तव आणि तुझी कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहू दे अशी देवीला मनोभावे प्रार्थना करावी. नंतर तीन वेळा आगमन पुनरागमन असे बोलून घाटा घटातील नारळ उचलून ठेवावा. तेथील गजरा फूल आपल्या केसांमध्ये माळावीत. दुर्वा नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. सुपारी नारळ आहारात वापरता येतं. कापड गरजू व्यक्तींना दान करावे. कलशातील पाणी तुळशी वृंदावनाला घालावे. हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावा. ओम श्री लक्ष्मीय नमः.